दादरच्या शिवाजी पार्क समोर असलेल्या संयुक्त महाराष्ट्र स्मृती दालनाची ही दृश्य आहेत. ही दृश्य पाहूनच या जागेची नेमकी काय अवस्था झाली आहे याचा अंदाज येतो. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात ज्यांनी आपलं आयुष्य खर्ची घालून मोठं योगदान दिलं, याच योगदानाची माहिती पुढच्या पिढीला मिळावी म्हणून 2010 साली Mumbai महानगरपालिकेच्या वतीनं हे स्मृती दालन उभारण्यात आलं. पण सध्या या दालनाची दुरवस्था झाली आहे. कुठे भिंतींना बुरशी लागले तर कुठे प्लास्टर पडलंय तर कुबट वासही येतोय. ही सगळी परिस्थिती ओमकार वाघमारे या तरुणाने समोर आणली.
आत गेल्यानंतर एक उग्र वास संपूर्ण दालनात येत होता. भिंतींवरती ठिकठिकाणी काई लागली होती, काही म्हणजे फंगस लागला होता. आपल्या लीडर्सचे फोटो तिथे होते, आंबेडकरांचा फोटो होता, लोकमान्य टिळकांचा फोटो होता आणि त्या जागेला त्याच्यावरती काई लागली होती, POP तुटला होता आणि हे सगळं मेंटेनन्स अभावी होतं. राग आणि वाईट ह्यासाठी वाटलं की संयुक्त महाराष्ट्राचा इतिहास हा प्रत्येक मराठी माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय, प्रत्येक मराठी माणसाच्या मराठी अस्मितेचा विषय आणि त्या इतिहासाची आपण ह्या प्रकारे काळजी घेतोय. त्या दालनाचं आपण मेंटेनन्स अजिबात केलेलं नाहीये. ठिकठिकाणी लाईट्स पण लागत नव्हते. सो तो इतिहास वाचण्याचं पण मुभा नव्हती. दुपारच्या वेळेला गेलो होतो तरी सुद्धा तो इतिहास वाचण्याची पण मुभा नव्हती. आपण जर जगात पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारचे म्युझियम्स प्रत्येकाने आपला इतिहास कुठल्या प्रकारे जपला आहे हे आपल्याला दिसतं. पण आपण maharashtra, संयुक्त महाराष्ट्राचा इतिहास ह्या प्रकारे जपतोय हे पाहून मला फार राग आला, फार वाईट वाटलं. माझी नवीन सरकारला, नवीन आलेल्या सरकारला ही तातडीची विनंती आहे की संयुक्त महाराष्ट्र दालनाचा मेंटेनन्स तर प्लीज कराच, पण महाराष्ट्रामध्ये जिथे कुठे यासारखी स्मारकं आहेत, ती कुठल्याही इतिहासाची असतील, महाराष्ट्राच्या इतिहासाची आहेत, पण ती पुतळे असतील, ह्या सगळ्याचं प्लीज लवकरात लवकर डागडुजी करा, कारण हा प्रत्येकाच्या जवळचा जिव्हाळ्याचा विषय आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे आणि लवकरात लवकर हे सगळं व्हावं. आणि आपण नवीन स्मारकं उभारत असताना आपण पहिले जी आहेत त्या स्मारकांचा प्लीज मेंटेनन्स करावा, नाहीतर मग ती स्मारकं आपण उभारू नये, कारण ह्याने आपण त्या इतिहासाचा अनादर करतोय आणि जो माणूस इतिहास विसरतो तो भविष्य नाही घडवू शकत हे आपल्याला माहिती आहे.
राज्यात सध्या निवडणुकांची रणधुमाळी संपून सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. पण या सगळ्यात राज्याचा ऐतिहासिक वारसा कथन करणारं स्मृती दालनच विस्मृतीत गेलंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मनपाचा कारभार प्रशासकाच्या हाती आहे तर राज्यात सध्या सत्ता स्थापनेच्या घडामोडी सुरू आहेत. पण या सगळ्यात महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी ज्यांनी लढा दिला त्यांच्या आठवणींना जपणारं दालन दुर्लक्षित होतंय, त्याचं काय? आता यावर तातडीनं लक्ष दिलं जाईल आणि डागडुजी केली जाईल अशी अपेक्षा. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.